मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया फक्त आपल्या दोघांसाठी.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, असा ट्रेंडिंग लव स्टेटस तुम्हाला पण क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला स्टेटस कसा क्रिएट करायचा आहे. आणि स्टेटस आजचा जो स्टेटस आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये क्रिएट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही तिथं डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होत असतं ते सर्व काही मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते पण तुम्ही तिथं मला विचारू शकता, ठीक आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशीच Marathi तून एडिटिंग घेऊन येत असतो तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि 1.1 हा 3 नंबरचा रिसिव्ह सिलेक्ट करून घ्यायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्यानंतर मीडियाचा ऑप्शन जे असेल यावरती क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडवरती जायचं, एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्यानंतर याला असं थोडंसं झूम करायचं आणि याची जी लेंथ तुम्हाला 6 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, राईट, ठीक आहे. तर बघू शकता 6 सेकंदापर्यंत मी घेतलेला आहे. बॅकग्राऊंड 6 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय आहे, राईट, 6 सेकंदापर्यंत घ्यायचं आहे, ठीक आहे. बघू शकता 6 सेकंदापर्यंत झालेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती यायचं, क्लिक करायचं, इथं एडिटिंगवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला वरली जी ड्युरेशन आहे ही तुम्हाला इथं एवढी ठेवायची, बघू शकता 0.5च्या थोडीशी पुढे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर तुम्हाला इथं वरती मीडियाचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जे पण तुम्हाला इमेजेस व्हिडिओमध्ये ॲड करायचे असेल ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे 12 सेकंदापर्यंत, ठीक आहे. तर बघू शकता मी 12 सेकंदापर्यंत इमेजेस ॲड केलेले आहे, बघू शकता, राईट. तर थोडं 12 सेकंदाच्या पुढे जातोय आपला टाईम, तर आपल्याला परफेक्टपणे 12 सेकंदापर्यंत घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. फोटोवरती क्लिक करायचं, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनला जाऊन समोरील पार्ट करायचा आहे, राईट. 12 सेकंदापर्यंत आपल्याला घ्यायचा आहे, ठीक आहे. 12 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं बघू शकता परत मीडियाचा ऑप्शन, सॉरी सेटिंगचा ऑप्शन जसं असेल यावरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगवरती यायचं आणि वरली जी ड्युरेशन आहे ही इतकी ठेवायची, बघू शकता समोरून सेकंड नंबरपर्यंत ठेवायची, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, परत आता मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्या आणखी इमेजेस असेल ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे, ठीक आहे.
तर गाईज बघू शकता मी परत 14 सेकंदापर्यंत इमेजेस ॲड केलेले आहे. 14 सेकंदापर्यंत इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आता परत आपल्याला करायचं काय, इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथे याच्यावरती एडिटिंगवरती क्लिक करून 0.5 इतकी आपल्याला याची साईज सिलेक्ट करून घ्यायची आणि ओके करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, आता आपल्याला परत मीडियावरती जायचं आहे आणि परत आणखीन आपल्याला याच्यामध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. तर भावांनो मी काही इमेजेस आता ॲड केलेले आहे. जिथपर्यंत तुम्हाला स्टेटस बनवायचा असेल तितका तुम्ही फोटो ॲड करू शकता. तर मी सिम्पली 20 सेकंदापर्यंत बनवत आहे, तर 20 सेकंदापर्यंत मी फोटो ॲड केलेले आहे. आणि तुम्हाला 30 सेकंदापर्यंत बनवायचा असेल तर तुम्ही अजून पण याच्यामध्ये फोटो ॲड करू शकता 30 सेकंदापर्यंत. ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. व्हिडिओच्या एक नंबर आले लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल. तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे, बघू शकता. कैची साईज ऑप्शन जाऊन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला ॲडजस्टमेंट दिसत असेल, याच्या ॲडजस्टमेंटवरती येऊन हे दोन्ही हाय करायचे, पुढे यायचं आहे आणि इथनं जो आपल्याला समोरील पार्ट याचा कट करायचा आहे. थोडंसं झूम करून घेऊया आणि ह्या व्हिडिओचा आपल्याला समोरील पार्ट कट करून घ्यायचा. जिथपर्यंत बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत ठेवायचं आहे, समोरील पार्ट कट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक PNG add करायची, बघू शकता ही वाली. हिच्यावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या टेक्स्ट PNGवरती क्लिक करायचं आहे, हिला असं झूम करायचं आहे. इन ॲनिमेशनवरती येते तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे याला. ठीक आहे. तर बघू शकता तुमच्या हिशोबाने जे मी देतोय ते तुम्ही नाही दुसरं पण देऊ शकता आणि तुम्हाला हे द्यायचं असेल तर हे पण तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर आपण हे वाला देऊन घेऊया याच्यामध्ये, किंवा दुसरं बघूया, हे वाला ठेवूया. ठीक आहे. आणि याचा जो स्पीड आहे 1 वरती ठेवूया. ठीक आहे. अशा प्रकारे त्याआधी आपण एक सॉन्ग ॲड करून घेऊया आता, जे आपल्याला व्हिडिओमध्ये ॲड करायचं आहे. तर आता बघूया कसं दिसतंय.
मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया
आणि इथनंच याचा समोरील जो पार्ट आहे कट करायचा आहे. कट केल्याच्यानंतर परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आणि आपल्याला सेकंड PNG add करायची. बघू शकता ही दुनिया फक्त आपल्यासाठी, ही PNG add करायची. ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे, याला पण असं झूम करायचं आहे आणि ते ॲड करायचं आहे. परत तीन ॲनिमेशनवरती यायचं आहे, याला आणखीन आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे. बघू शकता तुम्ही दुसरे पण ॲनिमेशन देऊ शकता, असं काही नाही की मी जे देतो आहे तेच तुम्हाला द्यावं लागेल, तुम्ही दुसरं पण देऊ शकता. ठीक आहे. आता बघू शकता, थोडंसं ऐकूया,
मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया फक्त आपल्या
थोडंसं याला पुढं सरकून घेऊया, बघू शकता.
आणि ही दुनिया फक्त आपल्या दोघांसाठी.
आणि इथनं आपल्याला थोडंसं बघूया,
आणि ही दुनिया फक्त आपल्या
आणि याचा पण समोरील पार्ट कट करायचा आहे. परत लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि आणखीन एक 3 नंबरची PNG आपल्याला ॲड करायची. फक्त बघू शकता ही वाली फक्त आपल्या दोघांसाठी ही PNG add करायची आहे. ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे, झूम करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला ॲनिमेशन आणि याचा जो स्पीड आहे आपण एवढं ठेवूया. ठीक आहे, बघू शकता आता थोडंसं पुढं सरकूया
फक्त आपल्या दोघांसाठी.
आणि आपण याचा जो पुढली जी लेंथ ते कमी करूया,
आणि ही
असं थोडं थोडं पुढं सरकून घेऊया. ठीक आहे, आता बघूया
मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया फक्त आपल्या दोघांसाठी.
थोडंसं पुढं आणि याची जी लेंथ आहे जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत ठेवायची आहे आणि समोरील पार्ट कट करायचा आहे. बघू शकता कट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जिथनं आपले इमेजेस निघतात तिथे यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. कैची साईज ऑप्शन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि त्या ॲडजस्टमेंटवरती यायचं आहे. थर्ड नंबरची लेंथ पूर्णपणे हाय करायची, बॅक यायचे, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्यानंतर परत आपल्या व्हिडिओचे एक नंबर यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर PNG मिळते, बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली, तर सॉरी आपण दुसरी ॲड करूया. तर बॉर्डर PNG add झालेली बघू शकता. त्यानंतर करायचं काय आता आपल्याला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आपले जे पूर्ण इफेक्ट आहे सगळं ॲड झालेलं आहे. आता करायचं काय आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक तुमचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथनं मी माझा इंस्टाग्रामचा लोगो ॲड करतो. याला असं छोटंसं करायचं आहे, इथं मध्यमभागी ॲड करून इथं खाली ॲड करायचं आहे. याची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकल्याच्या नंतर या इफेक्टवरती एक साऊंड येतो, आपल्याला ऑफ करायचा आहे. आणि आता मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे.
मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया फक्त आपल्या दोघांसाठी.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये याला सेव्ह करून घेऊ शकता. तर भावना आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.